आझाद मैदानावर मराठा आंदोलन सुरू केलं आणि लोक आले. पहिल्या दिवशी म्हणजे जे आंदोलक होते त्यांची तर मोठी तारंबळच झाली. पाऊस, राहायला जागा नाही, कुणी कुणी तर काय म्हटले प्यायला पाणी नाही आणि इतर अनेक अशा समस्या होत्या, झोपायला जागा नाही. मग कुणी सी एस टीवर, कुणी चर्चगेटवर आणि कोणी मिळेल त्या जागेवर त्यांनी एक सर्वसामान्य आपापला आश्रय घेतला आणि ते राहिले. खाण्याची चिंता नाही आणि पाण्याची चिंता नाही. सकाळी बिसलेरी घेऊन बाथरूमला गेलेले असे काही व्हिडिओ त्यावेळेस व्हायरल झाले. पण त्यानंतर दुसरा दिवस असाच गेला आणि मग दुसऱ्या दिवसानंतर जेव्हा ह्या आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून या लोकांना कळालं की आपले जे आंदोलक आहेत त्यांची जी हाल अपेष्टा ते करत आहेत आणि तेथे राहत आहेत, वरून पाऊस आहे, खाली एकंदरीत दृष्टिकोनातून सगळा चिखल आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना खायला अन्न नाही, प्यायला पाणी नाही, झोपायला जागा नाही आणि ही परिस्थिती जेव्हा महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली आणि समजलं, मग त्या त्यातून महाराष्ट्राच्या सर्व भागातून गावागावातून एक ओघ सुरू झाला अन्नपदार्थांचा. मग त्यामध्ये बिसलेरी बाटल्या आहेत, बेसनाचे पातेले आहेत, लाडू आहेत, भाकरी आहेत आणि इतर चपाती आहेत, त्यानंतर तुम तुमचं लोणचं आहे, पापड आहेत, तूप आहे. म्हणजे अशा विविध प्रकारचे जे बरण्या असतील तशा तशा भरून त्या मग आंदोलक टेम्पोने त्यांच्याकडं गावाकडून मुंबईकडं पाठवू लागले. आता इथपर्यंत ठीक आहे, पाठवू लागले. ते कधी पाठवू लागले? तिसऱ्या दिवसापासून. मग तिसऱ्या दिवसाचं अन्न आलं, त्यामधील काही अन्न हे ह्या लोकांनी खाल्लं आणि त्याच्याबरोबर आं आंदोलक देखील नवी मुंबईमधून परत मुंबईमध्ये दाखल झाले आणि आंदोलकाची संख्या वाढत गेली. हा एक प्रकार झाला. त्यानंतर मग चौथ्या दिवशी एक जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जे टेम्पो आहेत आणि ट्रक आहेत ते भरूनच अन्नपदार्थ यायला लागले. मग त्या प्रत्येक गावाच्या दोन दोन टेम्पो, प्रत्येक गावाचे दोन दोन ट्रक वगैरे अशा पद्धतीने म्हणजे ह्या वाशी जकात नाक्यावर इतके टेम्पो आणि ट्रक इतके उभे राहिले की पोलिसांना देखील मुंबईमध्ये सोडावं की नाही हा एक प्रकार व्हायला लागला आणि तेथे विविध प्रकारे पोलिसांच्या बाचाबाच्या व्हायला लागल्या. परंतु हे अन्नाचं प्रमाण हे इतकं होतं इतकं होतं की हे टेम्पोमध्ये त्यांनी प्रत्येक ठिकाणी आपले बॅनर लावले की अन्नपदार्थ प्रत्येक ठिकाणी लावले, हे आपले अन्नपदार्थ, भोजनाची सोय, मराठ्यासाठी अन्नछत्र वगैरे अशा पद्धतीचे बॅनर लावून काही टेम्पो आतमध्ये मुंबईमध्ये घुसू लागले. आणि मग त्यानंतर काही जे टेम्पो आहे त्यांनी हे अन्न एक नासू नये म्हणून किंवा काय नाही म्हणून तेथेच एक शेड होतं, त्या शेडमध्ये म्हणजे ए एम पी सीचं त्या शेडमध्ये अन्न उतरवायला सुरुवात केली. मग त्या भाकरी भाकरी त्यांना थोडंसं एक समजा एक दिवसामध्ये भाकर जर म्हटलं तर जास्तीत जास्त दोन दिवस राहू शकतात किंवा ते एक दिवस दुसऱ्या दिवशीचं अन्न आपण खाऊ शकतो, पण तिसऱ्या दिवशी ती भाकर उबायला लागते. म्हणजे तर हा प्रकार तेथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये झाला. मग त्यांनी ह्या भाकरी आपल्या ज्या आहेत त्या अशा पसरून ठेवल्या एका एका बाजूला आणि मग साधारण हे पसरून तरी ते गोडाऊन अपुरं पडायला लागलं. मग त्यांनी बाजूबाजूनी बाजूबाजूनी प्रत्येक टेम्पो आला, त्याच्यानंतर दुसरा तुमची ट्रक आली, त्यामधील ते सर्व पाण्याच्या बाटल्या पहिल्यांदा पाण्याच्या बाटल्या उतरून घ्यायच्या, त्यांचा एक ढिगारा लावायचा. त्याच्यानंतर लोणच्याच्या बारण्या आल्या, त्या बारण्या किंवा ते तुपाच्या बारण्या, डबे किंवा काही पातेले बेसनाचे भरून आले त्या ते एका बाजूला तिथं ठेवून द्यायचे. त्यानंतर अशा पद्धतीचं हे जे नियोजन होतं ते पाचव्या दिवसापर्यंत खूप मोठ्या प्रमाणामध्ये इतकं अन्न जमा झालं की त्यांनी एक उपरोधपणे असं म्हटलं, आम्ही एवढं अन्न आणलेलं आहे की आख्खी मुंबई जेवू घालू, आ मुंबईला पुरून उरण एवढं अन्न आणलं आहे, मुंबई चार दिवस जेवल एवढं अन्न आणलेलं आहे. वा, आरक्षण मागणार आहे तुम्ही आणि आरक्षण मागणाऱ्यांना एवढी मदत ही सर्वसामान्य लोकांना तर जायला यायला सुद्धा पैसे नसतात किंवा दोन वेळचे भाकरी खायचे तिथं तर तेही मिळत नाही, आणि यांना एवढी ही रसद हा पुरवठा हा कुठून व्हायला लागला, याला काही नियोजन नाही, काय नाही काय नाही, सगळं बेभरवशाचं, टिकलं तर टिकलं नाही तर ते दिलं या समुद्रात फेकून, अशा पद्धतीची परिस्थिती या लोकांनी केली. आणि मग म्हणतात ना, आपलं अन्न आहे, अन्न अन्न खाऊन माजू नये, आहे ना, उपाशी असताना लाजू नये आणि अन्न टाकून माजू नये. तर हे अन्न टाकणारं हे एवढे अन्न टाकायचं जर परिस्थिती झाली की पाचव्या दिवशी तेव्हा संध्याकाळी नऊ कोर्टाने सांगितलं की तीन वाजेपर्यंतच तुम्हाला ही आ, आपलं आझाद मैदान सोडावं लागणार आहे, उपोषण सोडावं लागणार आहे, सगळं बेकायदेशीर आहे आणि काही परवानगी वगैरे घेतली नाही, अशा पद्धतीचं काहीतरी कोर्टामध्ये झालं. आणि ती सुनावणी चालत असतानाच संध्याकाळच्या वेळेस पाच वाजता हे आपले राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हातून मनोज जरांगे यांनी उपोषणाचा ग्लास घेतला, पाण्याचा आपला रा एक रसाचा, आणि त्यामधून त्यांनी ते उपोषण सोडलं इथपर्यंत. आणि आता आम्ही मुंबई, आम्हाला सगळ्या मागण्या मान्य झाल्यात, आता आम्ही सहा मागण्या मा मान्य झाल्या आठपैकी, आता आम्ही लगेच मुंबई सोडतो. आता मुंबई सोडतो म्हटल्यानंतर हे जे बाकीचे सर्व लोक आहेत हे सगळे आपापले टेम्पो आपापल्या गाड्या वगैरे काय काय घेऊन ते पळू लागले. कुठं? आपापल्या गावी पळू लागले. आणि मनोज जरांगे यांनी सांगितलं, अरे बाबांनो तुम्ही सगळेजण जा, मी काय तुमच्याबरोबर येणार नाही, मला आता हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. आणि मग ते मागच्या गाडीतून औरंगाबादला म्हणजे आपलं ते संभाजीनगरला हॉस्पिटलमध्ये दाखल होण्यासाठी ते गेले. ते म्हटले मला त्रास होतोय फार. पण हे ह्या संपूर्ण ह्या लोकांनी महाराष्ट्रातून अनेक जिल्ह्यातून, महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यातून आणलेलं हे जे अन्न आहे, रसद आहे, ह्या रसदीचा मान मात्र ठेवला नाही. हे सगळं अन्न दोन तीन दिवस आख्खी मुंबई जेवल असे म्हणणारे हे जे लोक आहेत यांनी या भाकरी तिथं ठेवल्या, त्याच्यानंतर त्याच्या पाण्याच्या बाटल्या, त्यानंतर ते भात, वरण काय म्हणतात तुमचे ते बेसन आणि लोणचे, पापड, काय जे असेल ते तूप, डालडा, काय जे असेल नसेल ते एका गोडाऊनमध्ये असं भरून ठेवलं. असे गोडाऊन काय करून काय काय मोठमोठ्या ठिकाणी त्यांची अशी पसरून वाळायला लावलं. मग आता हे जे अन्न आहे हे सोडून ते तसेच पळाले. म्हणजे आपापल्या गाड्या घेऊन प्रत्येकजण यायचे, अन्न अन्न तिथं उतरवायचं आणि लगेच आपापले खोके किंवा इतर जे असेल गाड्या, टेम्पो, ट्रका वगैरे घेऊन लगेच पळत सुटायचं आपापल्या गावाकडं, असा प्रकार केला. आणि मग हे जे अन्न आहे, हे अन्नाचा जो माज आपण म्हणतो, अन्नाचा माज करू नये, तेव्हा हे नियोजन शून्यता करून हे जे अन्न मिळवलं ते मात्र ते तेच पडून राहिलं. आणि नंतर मग पाचव्या दिवसानंतर या अन्नाचं काय झालं हे कोणालाच काही समजलं नाही आहे. हां, शक्यतो हे परत कोणाच्या मुखी गेलं की समुद्रामध्ये गेलं की ते असंच आंबून सडून गेलं किंवा कोणी लुटून नेलं, याच्याबद्दलची काही माहिती कोणी सांगणार नाही आहे. परंतु हा जो एक यामधून अन्नाचा हा जो एक नासधूस केली, अन्नाचा हा माज केला, हा काही बरोबर झालेला नाही असं. कारण जे लोक होते त्यांनी प्रत्येकाने आपापल्या शेतात थोडाफार न्यायचा होता, थोडाफार खायचा होता. परंतु अन्नाची ही एवढी मोठी नासाडी झाली की आज हे काही कोटी लोकांना पुरेल एवढं अन्न आहे. हे एका वेळेस जर जेवायला बसले तर यांनी तर असा उपासानं म्हटलं होतंच की अख्खी मुंबई जरी आली तरी आम्ही मुंबईला जेवू घालू. आणि मग एवढे मुंबईला जेवू घालणारे लोक आरक्षण मागायला आले, ही विसंगती थोडीशी वेगळीच वाटते. आणि मग जे मुख्य आरक्षण मागणारे जे लोक आहेत त्यांच्याकडे तर जायला पैसा नाही मुंबईला, त्यांच्याकडे जायला तर त्याच्यामध्ये खायला, अन्न खायला एखाद्या वेळेस वडापाव खायला पण त्यांच्याकडे पैसा नाही आहे. मग हे जे अन्न रसद पुरवणारे हे लोक आहेत तरी कोण, आणि ही एवढी मोठी रसद कोणी पुरवली याचा एक भाग म्हणजे थोडा हा भाग दडलेलाच आहे आणि तो कधी उघड झालेला नाही आणि हा उघड होणारही नाही. तर अशा पद्धतीने ही अन्नाची नासाडी करणे म्हणजे अन्नाचा माज याला आपण म्हणू. कारण अन्न उष्ट टाकू नये, अन्न फेकून देऊ नये, अन्नाची पूजा करावी. तेव्हा हा अन्नाचा जो शाप आहे आता हा सर्वजणांना कशा पद्धतीने बाधल याची काही सांगता येत नाही आहे. तर आपणासाठी हा एक अन्नाचा व्हिडिओ मी आम्ही आप आपणासमोर सादर केलेला आहे, उरलेला राहिलेल्या. तर आमचं हे A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि एक कॉमेंट करा. या संदर्भामध्ये कॉमेंट करून की अन्नाचा माज चांगला किंवा कसं.